बदलापूरच्या कात्रप परिसरातील गुरुकुल शाळेत डोक्यात पंखा पडून एक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी जखमी झाली आहे. वर्गखोलीत वर्ग सुरू असतानाच हा प्रकार घडल्याने दोघेही गंभीर जखमी झालेत. तर मुलाच्या डोक्याला जखम झाल्याने दोन टाके पडलेत. दिव्येश नेरपगार असं या मुलाचं नाव आहे. शाळेत कुठलंही फर्स्ट एड उपलब्ध नसल्याचा आरोप त्याच्या पालकांनी केला आहे. त्यामुळे शाळेच्या भरोशावर सोडणाऱ्या पालकांना आता विद्यार्थ्यांची चिंता भेडसावू लागली आहे. ज्याने कोणी पंख्याचं काम केलं असेल त्या व्यक्तीला शिक्षा करावी अशी मागणी विद्यार्थ्यांच्या पालकाकडून केली जाते. दरम्यान याचं वार्तांकन करण्यासाठी गेलेल्या पत्रकारांचा सुद्धा शाळा प्रशासनाकडून आवाज दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला. आपली बाजू मांडायची असेल तर शाळा प्रशासन पत्रकारांना बोलावून बाजू मांडू शकते. मात्र शाळा प्रशासनाकडून असं काहीच करण्यात आलं नाही. त्यामुळे शाळा प्रशासन नेमकं काय झाकण्याचा प्रयत्न करतंय याचं उत्तर गुरुकुल शाळा प्रशासन देऊ शकेल. दरम्यान असं असलं तरी गंभीर जखमी झालेल्या विद्यार्थ्याची प्रकृती सध्या व्यवस्थित आहे. मात्र पंख्याचं काम करणाऱ्या व्यक्तीला शासन करावं अशी मागणी त्याचे पालक करत आहेत.
ॲक्च्युली मी अ, माझ्या बाबूला जेव्हा स्कूलमध्ये पाठवलं, आम्ही बिनधास्तपणे पाठवलं पाठवतो स्कूलमध्ये की स्कूल ही चांगली मुलांचं सु सुरक्षित करेल. पण हा सावळा गोंधळ बघून माझ्याही पाया हातपाय झाले. भविष्यात हा प्रकार नको घडायला, यासाठी मी अ, शाळेकडनं अ, ज्याने हे काम केलेलं आहे त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी ही माझी मागणी आहे. मला फक्त एवढं सांगण्यात आलं की शाळेचा फॅनचा जो स्क्रू आहे तो सैल झाला आणि ते पडलं. पण जेव्हा मी बघितलं ऑन the spot तेव्हा फक्त त्यांनी मलम लावलेला होता, ब्लडिंग तसंच चालू होतं स्कूलमधून. त्यांनी ना डॉक्टरांना तेव्हा बोलवलं ना कुठली फर्स्ट एड म्हणून अं, काहीच म्हणजे ड्रेसिंग वगैरे काहीच नव्हतं. मी पटकन शाळेत गेली, मुलाला पिकअप केलं. आमचे माझे जे अं, माझ्या म्हणजे आमचे जे ओळखीचे दादा सगळे धावत धावत आले. लगेच मग आम्ही त्यांना हॉस्पिटलमध्ये आणलं. मग डॉक्टरांनी सांगितलं की टाके पडले त्याला. मग दोन टाके पडलेले होते आणि मी पाहिलं तर डोक्याला इकडे साईडला कानाच्या वरती पूर्ण चीर गेलेली होती. मग डॉक्टरांनी त्याला अ, टाके टाकून आम्ही त्याचा सिटी स्कॅन केलेला आहे आणि डॉक्टर बोलले की ट्वेंटी फोर आवर्स त्याला ऑब्झर्वेशनमध्ये ठेवा. तर संध्याकाळी रिपोर्टमध्ये काय काय नाही ते आम्हाला. ज्याने हे काम केलेलं आहे फॅनचं त्याच्यावर कठोर शाळेने पण कारवाई करावी, आम्ही पण करणार आहे आणि शिक्षा तर त्याला झालीच पाहिजे. आणि भविष्यात हा प्रकार अ, इतर पालकांच्या मुलांसोबत न व्हावा ही दक्षता शाळेने सुद्धा घेणं घेणं गरजेचं आहे.